पनवेल हादरलं, सासरच्या छळाने संपलं आई मुलीचं जीवन. आत्महत्या की योजना केलेली हत्या? दोन निष्पाप जीव गेले आणि मागे राहिले फक्त प्रश्न, भेसूर सावट. ही कहाणी आहे पनवेलमधील एक तरुण महिलेची. तिला आधीपासूनच एक मुलगी होती. दुसऱ्यांदा गरोदर राहिल्यानंतर परत मुलगीच झाली आणि इथेच सुरू झाला सासरकडून मानसिक, शारीरिक आणि भावनिक छळ. मुलगा व्हायलाच हवा म्हणून डॉक्टरकडे नेले जाईल, ट्रीटमेंट, इंजेक्शन, बाबाबुवांकडे घेऊन जात. तिला आवडत नसताना सुद्धा ह्या सर्व गोष्टी कराव्या लागायच्या. तिची दुसरी मुलगी नुकतीच जन्मली होती. ती बाळ दूध प्यायली, खेळली, हसलीही. मात्र काही वेळानंतर ती पाळण्यात निश्चिंत पडून होती, न हलणारी, न हालचाल करणारी. ही घटना तिच्या हृदयाला ठाव देणारी ठरली. काही दिवसांनी हीच महिला तिच्या खोलीत गळफास घेतलेल्या अवस्थेत सापडली. तिच्यासोबत तिची मोठी मुलगीही मृत आणि आजूबाजूला एक चिठ्ठी ठेवलेली होती. त्या चिठ्ठीत लिहिलेलं होतं की सासरच्यांकडून छळ झाला, पण तिच्या आईवडिलांचा आरोप मोठा आहे. ती आत्महत्या नव्हे, ह्या सगळ्या गोष्टी अगदी नियोजनबद्ध होत्या. आमच्या मुलीचा छळ झाला. आधी तिला त्रास देऊन तिच्या मुलीचा संसार उद्ध्वस्त केला, मग आता आत्महत्या म्हणून दाखवायला पाहतात. आधी लहान बाळ दूध प्यायल्याने अचानक शांत होऊन पाळण्यात निश्चिंत पडलेली, मग काही दिवसांनी मोठ्या मुलीचा मृत्यू आणि आईचा गळफास आणि सासरकडून आधीचपासून सुरू असलेला छळ, हे सर्व योगायोग असू शकतं का? आज वैष्णवी प्रकरण चर्चेत असतानाच पनवेलची ही हृदयद्रावक घटना समोर आली आहे. एका आईने दोन जीव गमावले आणि समाज गप्प बसले. ही आत्महत्या नव्हे, ती हत्याही असू शकते, हे म्हणणं तिच्या आईवडिलांचं आहे. समाजाला विचारायचं आहे, मुलगा न झाल्याचं एक महिला किती वेळा संपली जाईल? आईचं हृदय एवढं कठीण असतं का की ती स्वतःच्या लेकरालाच मारेल? की तिला जगण्यापेक्षा मरण हवं होतं? थांबा, विचार करा. एका चिमुकलीचा मृत्यू, एका आईची वेदना आणि तिच्या आईवडिलांचा तडफडणारा आक्रोश. ही आत्महत्या नाही, ही हत्या. ही कहाणी केवळ एका कुटुंबाची नाही, तर आपल्या समाजाच्या असंवेदनशीलतेची सुद्धा आहे. अशा घटनांचा वाचा फोडण्यासाठी आणि अशा आवाजांचा व्यासपीठ देण्यासाठी आमच्याशी जोडून राहा. सबस्क्राईब करा आणि शेअर करा, कारण कधी कधी एक शेअर कुणाच्या डोळ्यातलं पाणी थांबवू शकतं. तुमच्या आजूबाजूला अशा घटना घडत असतील तर कृपया गप्प बसू नका, आवाज उठवा आणि अशा बातम्यांमधून सत्य समोर आणण्यासाठी आमच्याशी जोडून राहा. अशा बातम्या दडपल्या जाऊ नयेत आणि प्रत्येक आवाज ऐकला जावा.